जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा लेखीसाठी पात्र यादी लागलेली आहे, कट ऑफ लागलेला आहे. बघा कट ऑफ किती गेलेला आहे, कास्टनुसार आपण बघणार आहोत. तर तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे बघूया. तर बघा, अनाथ एकोणसाठ मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त बावन्न मार्कवर, ई डब्ल्यू एस भूकंपग्रस्त पंचावन्न मार्कवर, home guard E W S अठ्ठावन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण ई डब्ल्यू एस सहासष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे S E B C. S E B C police पाल्य बावन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. खेळाडू सत्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे भूकंपग्रस्त एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरचा कट ऑफ बघूया. सर्वसाधारण एस ई बी सी त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे O B C. O B C ex serviceman पन्नास मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पोलीस पाल्य सत्तावन्न मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे खेळाडू त्र्याहत्तर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील जो कट ऑफ आहे तो आहे भूकंपग्रस्त सत्याऐंशी मार्कवर. पुढील बघूया कट ऑफ प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव मार्कवर. त्यानंतर सर्वसाधारण बघूया होमगार्ड, होमगार्ड त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि सर्वसाधारण बघूया, सर्वसाधारण पंच्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. ओ बी सी नंतर पुढील कास्ट आहे, पुढील कास्ट आहे S B C. S B C त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण खेळाडूसुद्धा त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे एस बी सीमध्ये. त्यानंतरची कास्ट आहे एन टी डी पंच्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतरची कास्ट आहे एन टी डी नंतर एन टी डी नंतर कास्ट बघूया आपण N T C. N T C सर्वसाधारण कट ऑफच्या आधी होमगार्ड, होमगार्ड त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. खेळाडूसुद्धा त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्तसुद्धा त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण पंच्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे एन टी सीमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे N T B. N T B सर्वसाधारण पंच्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे एन टी बी नंतर V J A. V J एचा कट ऑफ बघूया आपण. कट ऑफ आहे होमगार्ड व्ही जे ए त्र्याण्णव मार्क. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव मार्क, खेळाडू त्र्याऐंशी मार्क कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण पंच्याण्णव मार्क कट ऑफ गेलेला आहे व्ही जे एमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट आहे एस टी. एस टी सर्वसाधारणच्या आधी सर्वसाधारण त्र्याण्णव मार्कवर गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त सत्तर मार्कवर, पोलीस पाल्य ऐंशी मार्कवर, खेळाडू एकोणनव्वद मार्कवर आणि सर्वसाधारणतः आपण बघितला. त्यानंतर एस टी नंतर पुढील कास्ट बघूया. एस टी नंतर कास्ट आहे एस सी. एस सीसाठी कट ऑफ गेलेला आहे.
एक्स सर्व्हिसमॅन पन्नास मार्कवर, खेळाडू अठ्ठावन्न मार्कवर, भूकंपग्रस्त सत्तर मार्कवर, प्रकल्पग्रस्त अडुसष्ट मार्कवर आणि त्यानंतर सर्वसाधारण बघूया, सर्वसाधारण गेलेला आहे एक्क्याण्णव मार्कवर. त्यानंतर एस सी नंतर बघूया ओपन कट ऑफ किती गेलेला आहे. तर ओपन कट ऑफ हा किती गेलेला आहे बघूया. तर ओपन कट ऑफ गेलेला आहे, ओपन एक्स सर्व्हिसमॅन ऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पोलीस पाल्य ओपनमध्ये एकोणनव्वद मार्क गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील जो कट ऑफ आहे तो आहे भूकंपग्रस्त त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे अंशकालीन पदवीधर त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघूया आपण सर्वसाधारण सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. सर्वसाधारण बघूया, होमगार्डसुद्धा पंच्याण्णव गेलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण बघूया आपण, सर्वसाधारण किती गेलेला आहे ओपनमध्ये. सर्वसाधारण हा सत्त्याण्णव गेला असेल, बरोबर, सत्त्याण्णव कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये सर्वसाधारण. तर बघा हा जो कट ऑफ आहे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा नवी मुंबई सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस लेखी परीक्षेकरता एकाच दहा प्रमाणात पात्र उमेदवारांची अंतिम यादी आहे. आणि इथे एकूण जागा भरपूर आहे तीनशे चौवेचाळीस, पण त्या मानाने कट ऑफसुद्धा जवळपास ठीकठाक गेलेला आहे, ॲव्हरेज म्हणू शकतो आपण. आणि ई डब्ल्यू एस समांतर आरक्षणाचे कट ऑफमध्ये पासष्ट गुणांऐवजी सहासष्ट गुणाने बदल करण्यात येऊन लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांची अंतिम यादी आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.